मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये. आज दिनांक आहे 27 जुलै 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील किंवा पार्ट्या म्हशी असतील, आपण माहिती घेणार आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सूचना पण आहे, एखादा जनावर खरेदी करताना आपण सर्व काही समोरासमोर चेक करूनच त्याचा व्यवहार करावा, म्हणजे जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. किती वंदा आहे ही? पहिला रोय बघून घ्या. वेळेला साधारण किती टायमिंग आहे? वेळेला साधारण किती टायमिंग आहे? 10-12 दिवस घेईल का? काय सांगताय किंमत हिची? सांगायला 90,000. बरं, सोडायची काय सांगताय? व्यवहाराला काय तर करचाल कमी जास्त. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या अजून. 8329303007. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रूममध्ये येते, तर ज्यांना कोणाला अशी पहिला रूम अशी घ्यायची झाली आहे किंवा दुसऱ्या वेताच्या, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. तिचं
70,000.
किंमत काय सांगताय?
70,000.
बरं, 70,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा ही?
मागची पहिला राय.
पहिला रूममध्ये आहे का? वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
अजून एक 5-6 दिवस गेली.
5-6 दिवस घेईल का? बरं, दाताला कशी आहे आता?
दाता चौशी आहे.
चौशी. ठीक आहे. सोड्याची किंमत काय सांगताय? सांगायची सांगितली
61ला मागची ती. 61ला.
61ला मागते ती. बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
गाव मरोड.
मरवडे. शेतकरी का आपण?
शेतकरी.
ए दादा, नंबर असला तर दे तुझा.
नंबर सांगा की.
हा, 86 05 33 56 70.
86 05 33 56 70.
बघून घ्या, पहिला रूममध्ये येते. ज्यांना कोणाला अशी घ्यायची झाली म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी ती. 85 का? किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. जरा मागणं मारताय म्हणजे कास वगैरे दाखवून. दुसऱ्यांदा आहे म्हणते. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 15 दिवस घेईल का? तरी पहिल्या रोला किती चालली दुधाला?
3.5.
3.5 का? म्हणजे दोन्ही टायमाचं 6 ते 6.5 म्हणताय का? 7च्या आसपास चालते दोन्ही टायमाचं.
हां.
बरं ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. दाताला कशी आहे ताई?
सायदा ते.
6 दाते. शेतकरी का आपण?
हां.
सोड्याची किंमत काय सांगताय?
ते आता बोलले.
व्यवहाराला काय आकडा येईल ती तुम्ही कमी जास्त करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
84 08 04 92 86.
84 08 04 92 86. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतकरी इथे, ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली शेतकऱ्याची, आपण कॉन्टॅक्ट करू शकता.
65,000.
65,000 का? किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. मालकांनी 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
बरं ठीक आहे. वडा इकडे वडा मालक आता बस. तरी दाताला कशी आता ही?
दात सायदा ते.
दाताला 6 दाती आहे का?
हा.
पहिल्या रोला कशी चालली दुधाला तरी?
3 लिटर.
3 लिटर चाललेली आहे. म्हणजे दोन्ही टायमाचा 6 सांगताय का?
हा.
बरं, सोडायची किंमत काय सांगताय?
सोडायची किंमत 62,000.
62 पर्यंत का? ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
9309 91 55 22.
9309 91 55 22. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. दुसऱ्या वेताची इथे ही. तर ज्यांना कोणाला अशी दुसऱ्या वेताची म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सगळ्या रिंगवल्याच म्हशी आहेत हा?
सगळ्या हरियाणात माल उतरला आता जस्ट.
बरं, ठीक आहे. किती किती वेताचे द्या सगळ्या?
सगळे दुसऱ्या तर साईदात चार दात.
सगळ्या सहा दात, चार दात आणि दुसऱ्या वेताच्या म्हणतात. पहिल्या रोमध्ये पण आहेत यात काय?
पहिला नाही, सगळे पहिला दुसरे, सगळे दुसरे.
पहिला रो नाहीत का? सगळ्या दुसऱ्या वेताचे आहेत. बरं, ठीक आहे. तरी काय काय रेंज चालू आहे त्यांच्या?
किंमत सांगायला 1.60 सांगते तसं, कमी जास्त, हां, कमी जास्त कमी जास्त होय.
बरं, सांगायची 1.60 सांगताय, कमी जादा करचाल व्यवहाराला. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
9527 38 9583.
9527 38 9583. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कुठल्या कुठल्या बाजारात असता आपण?
सांगोला, मिरज, कर्नाटकला अंकली, आपला वडगाव, कोपाडे,
बर. बर, बघून घ्या. ह्यांनी 3-4 बाजार फिरतेत, नावं बी सांगितले आहेत.
कराड.
तर ज्यांना कोणाला अशा रिंगजवाल्या म्हशी आपल्याला घ्यायच्या झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 80,000. किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
जरा वडा. दुसऱ्यांदा आहे, 6 दाती म्हणते. वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
हा, 15 दिवस आहे.
15 दिवस गेल का? शेतकरी का आपण? बरं, ठीक आहे. पहिल्या रोला काही चालली दुधाला?
7 लिटर निघाले बघा.
7 लिटर निघाले. बरं, ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय?
ही 70 आलं तर सोडा.
70 फायनल. मोबाईल नंबर द्या असला तर.
9850 127249.
9850 127249. शेतकरी ते कुठलं गाव?
अकलूज.
अकलूज. तर ज्यांना कोणाला अशी घ्यायची झाली दुसरी वेताची म्हैस, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
65 सांगितलं.
65. किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे.
हो मग
ठीक आहे. तरी दाताला कशी आता ही?
दाताला संपली आहे.
संपलेली आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
दुसऱ्या त्याला 3.5 3.5.
3.5 3.5 चाललेली आहे.
बरोबर.
बरं, ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे म्हणलं?
12-13 दिवस आहे.
12-13 दिवस गेले. सोडायची किंमत काय सांगताय?
सोडायचे.
60 पर्यंत का? शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. गाव कुठलं आपलं?
पंढरपूर देगाव.
पंढरपूर दे गाव. मोबाईल नंबर द्या असला तर.
9960 2012 26.
9960 2012 26. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहार बी चालू आहे हिचा. शेठजी, काय सांगताय किंमत? 85. किती वेंदा आहे? पहिला रो आहे का? दाताला कशी आहे? होय, एक मिनिट. दाताला 80ला फायनल का?
80ला.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
बरं, मोबाईल नंबर द्या असला तर.
9763 37 49 46.
9763 37 49 46. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हिचा व्यवहार बी चालू आहे. पहिला रोमध्ये येते ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 55,000. चार दात आहे. पहिला रूममध्ये आहे का? वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? 10 दिवस घेईल का? ठीक आहे. आणि हिचं काय सांगताय? वेलेली आहे का? काय आहे खाली? रेडा रेड खाली रेडा आहे म्हणते. ठीक आहे. आता चिकावर आहे का तू? बरं बरं. हां, कसे आहे दुधाला कशी चालू आहे आता?
चालू सात.
3-3 लिटर चालू आहे. सहा दात आहे म्हणते. कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. ही जी सोडायची काय सांगता?
सोडू 40 पर्यंत.
40पर्यंत. आणि ही पहिला रूप
45 पर्यंत.
45पर्यंत सोडू म्हणते. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
7083 1734 84.
7083 173484. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा पहिल्या जर म्हशी किंवा दुसऱ्या वेताची म्हशी घ्यायची झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
75 सांगितले.
75,000 का? किती वेंदा ही? दुसऱ्या वेताची आहे का? बरं, वेळा साधारण किती टायमिंग आहे?
अजून एक 8 दिवस आहे.
8 दिवस घेईल का? तरी पहिल्या रोला काही चालली दुधाला?
पहिल्यावर एक 3-4 3-4 पिळे.
3-4 3-4 पिळलेली आहे. कास वगैरे बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. दाताला कशी आहे म्हणलं?
दाता 6 दात.
दाताला सहा दात. बरं, सोडायची किंमत काय सांगितली?
सोडायला 65ला देऊ.
65ला फायनल. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या.
95 91 688 617
95 91 688 617. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. किंमत सांगताना पण यांनी योग्य किंमत सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, गाभण असतील, वेलेले असतील, आपण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दावण आपली इथंच असते ना? हां हां, ठीक. प्लीज.
90,000.
किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. मालकांनी मालकांनी 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
सायदा ते.
सहा दाती आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस टाइम झाले.
बरं, तरी पहिल्या रोला किती चालली आहे?
पाच पाच चालले, 5 लिटर चालले दोन टाइम.
पाच पाच चालली आहे. बरं, ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली.
देऊ हिशोबान काय बसल्यावर बसल्यावर.
हिशोबानं द्यायचा.
हा.
बरोबर, ठीक आहे, चालतंय. मला मोबाईल नंबर द्या आपला.
93 59 49 28 13.
93 59 49 28 13. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या तुम्ही म्हैस. तर ज्यांना कोणाला अशा पहिल्यावर असतील, दुसऱ्या वेताच्या म्हशी घ्यायच्या असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करायचा. दाखवू. किती वेंदा ही? पहिला रूममध्ये येते म्हणते. चौशे कास दाखवतो एकच मिनिट. बघून घ्या. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
15 दिवस आहे.
सोडायची काय सांगताय किंमत याची काय?
70 मध्ये.
70 फायनल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
7387.
7387 78 16 52. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिल्या रूममध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी घ्यायच्या झाल्या, खात्रीशीर ह्यांच्याकडे आपल्याला मिळून जाते. 55 का? किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. खाली काय रेडा? रेडी रेडी. आता दुधाला किती चालू आहे? तीन तीन. दुसऱ्यांदा आहे म्हणते. 55,000 रुपये मालकाने किंमत सांगितली. शेतकरी आहे आपण? बरं, कुठलं गाव? भोशी. ठीक आहे. मोबाईल नंबर आहे आपला? मोबाईल नंबर आहे का आपला? नाही, शेतकरी ते मोबाईल नंबर नाही. 55,000 किंमत सांगितलेली आहे, दुसऱ्यांदा आहे. तर ज्यांना कोणाला काय काय मालकाचा काय मोबाईल नंबर नाही. अशा सांगोल्या बाजारातल्या किमतीत व्यवहार बी चालू आहे हिचा.
2.5 लाख रुपये सांगितले.
थोडं वाटतंय. 2.5 लाख रुपये बघून घ्या. मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे? बरं, व्याला साधारण किती टायमिंग आहे हिला? हा, 13 13 लिटर दूध आहे म्हणते दोन्ही टायमाचं. व्याला साधारण किती टायमिंग आहे हिला?
ठीक आहे. दाताला कशी?
जुळले.
जुळलेली आहे. बरं, ठीक आहे. बघून घ्या शिंगाळूमध्ये. ठीक आहे. सोडायची काय सांगताय? अडीच सांगितलं.
दिव्यात जमून समोर आल्यानंतर दिव्यात जमून काय.
बरं, ठीक आहे. ह्याची म्हणजे सांगायची किंमत एवढी 2.5 लाख काय सांगितली म्हणजे काय?
म्हैस वैशिष्ट्य आहे, पंढरपुरी म्हैस आहे, मोठी आहे, दुधाला बी 13 लिटर दूध आहे म्हशीला.
बरं, बघून घ्या. जातीला बी आहे म्हणतात आणि दुधाला बी आहे म्हणतात. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मला.
9765551334.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर शिंगाळू म्हशी घ्यायच्या झाल्या पंढरपुरीमध्ये, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत, प्युअर पंढरपुरीमध्ये येते म्हणतात आणि तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हां हो, काय सांगताय शेटजी हिचं?
सांगाय मला काय माग.
हो, काय सांगते हिचं?
सांगायला 1.5.
1.5. बघून घ्या. अरे, लयच गर्दी झाली. हे जर बाजूला आहे, बाजूला आहे, बाजूला आहे. सांगायला 1.5. किती वेंदा आहे हो मालक?
पाडे हा.
किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
बरं, ठीक आहे. दाताला कशी आहे?
सहा दात आहे.
पहिल्या रोल किती चले दुधाला?
पहिलं रोप 5-5 लिटर पिणे.
5-5 लिटर पिळलेली आहे. बरं, ठीक आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
आणि 15 दिवस आहे.
15 दिवस आहे का? बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या की.
9359.
चेहरा इकडे करा की.
9359686799.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशी कोणाला जर म्हैस घ्यायची झाली दुसऱ्या व्याताची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. फायनल किंमत काय सांगताय फायनल सोडायची?
सांगा 85 शेवट.
85 शेवट. ठीक आहे, चालेल. का किती वर्षाचा आहे काय ही?
दोन जाती.
दोन दाते म्हणते. जरा मागणं मारा बरं, जरा थोडं चालताना दाखवू साईडनं. 51,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. दोन दाते म्हणते. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय?
सोळा 40.
40पर्यंत का? ठीक आहे. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
आहे की.
सांगा.
96.
96 65 31 25 84.
65. 31. 25. 84.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या. हा रेडा जर असं कोणाला घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. का किती वर्षाचा आहे काय ही?
दोन जाती.
दोन दाते म्हणते. जरा मागणं मारा बरं, जरा थोडं चालताना दाखवू साईडनं. 51,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. दोन दाते म्हणते. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय?
सोळा 40.
40पर्यंत का? ठीक आहे. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर.
आहे की.
सांगा.
96.
96 65 31 25 84.
65. 31. 25. 84.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या. हा रेडा जर असं कोणाला घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.